उद्यमनगर इथल्या ओला इलेक्ट्रिक बाईक सर्व्हिस सेंटरमध्ये गेल्या काही महिन्यांपासून ग्राहकांना सुरळीत सेवा दिली जात नाही. अनेक ग्राहकांच्या इलेक्ट्रिक बाईक गेले अनेक दिवस सर्व्हिस सेंटरच्या दारात धूळखात पडून आहेत. आज मनसेच्या शिष्टमंडळानं ओला सर्व्हिस सेंटरचे मॅनेजर रोहित धोटे यांची भेट घेऊन सेवा सुरळीत मिळावी अशी मागणी करत चांगलंच धारेवर धरलं. ओला इलेक्ट्रिक बाईकचे उद्यमनगर इथं सर्व्हिस सेंटर आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या सर्व्हिस सेंटरमधून ओला इलेक्ट्रिक बाईक खरेदी केलेल्या ग्राहकांना सुरळीत सेवा मिळत नाही. अनेक ग्राहकांच्या बाईक ओला सर्व्हिस सेंटरच्या दारात धुळखात पडल्यात. दुरुस्तीसाठी दिलेल्या ओला इलेक्ट्रिक बाईक वेळेत दुरुस्त करून न मिळाल्यानं त्याचा ग्राहकांना विनाकारण भुर्दंड बसतोय. एकीकडे कर्जाचे हप्ते भरायचे आणि वापरण्यासाठी बाईकही नाही अशी अवस्था झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज मनसेच्या शिष्टमंडळानं उद्यमनगर इथल्या ओला सर्व्हिस सेंटरला भेट देऊन मॅनेजर रोहित धोटे यांची भेट घेत ग्राहकांना सेवा व्यवस्थित मिळत नसल्याबद्दल जाब विचारला. मनसे कार्यकर्त्यांनी यावेळी जोरात घोषणाबाजीही केली. अखेर धोटे यांनी ग्राहकांना सेवा सुरळीत देण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतलं. यावेळी मनसे वाहतूक सेनेचे राज्य उपाध्यक्ष राजू जाधव, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, अण्णा तिलवे, राहुल भालकर, विशाल गोडे, बबन सावरे आदी सहभागी झाले होते.